श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज बघा इथे आपण नवरीच्या साखरपुड्याची डिझाईन बनवणार आहोत। तर बॉटल ग्रीन हा कलर आहे, कॉपर कलरची काट आहेत। काट काय आपल्याला वापरता येणार नाहीत कारण की आपल्याला बाहीला जोडायचे आहेत। तर पहिल्यांदा आपण कटिंग बघूया। एक ताई होत्या, मंजुश्री चव्हाण ताई यांचं नाव होतं, त्यांनी मला रिक्वेस्ट केली होती की 34 साईजचं प्रिन्सेस कटचं कटिंग पण मी दाखवणार आहे। तर ताई इथे बघा मी 13 अधिक 1 14 उंची घेतलेली आहे। तुमची जेवढी उंची असेल तुम्ही टाकून घ्या। त्याच्यानंतर आपण इथे बघा डबल फोल्डमध्ये अस्तर घेतलेले आहे। पाठीमागच्या भागाचा आपण पहिल्यांदा कटिंग करणार आहे। आता 10चा आपला गळा आहे, डीपनेक गळा आहे, त्या पद्धतीप्रमाणे शोल्डर आपण किती ठेवायची, तर शोल्डर मी इथं 5.25 इंच ठेवलेलं आहे 34 छातीसाठी। आणि मुंडा खोली मी इथे घेतलेली आहे 5.5 इंच। तर अशा पद्धतीप्रमाणे आपण एक रेष आखून घेऊया पहिल्यांदा। आता त्याच्यानंतर आपण त्याच्या पुढे जी रेष आखलेली आहे त्याच्यावरती छातीचा चौथा भाग, छातीचा चौथा भाग म्हणजे किती, 34 छाती। हे मी ब्लाऊजवरून माप घेतलेले आहे, अंगावरून घेतला असेल तर त्या पद्धतीप्रमाणे त्याच्यामध्ये 2 इंच आपल्याला शिलाई मार्जिन एक्स्ट्रा ॲड करावं लागतं आणि अंगावरच्या मापामध्ये 2 इंच एक्स्ट्रा घ्यावं लागतं। कमरेचा चौथा भाग आणि त्याच्यापुढे 2.5 इंच मार्किंग, 1 इंच टक्ससाठी आणि 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन। अशा पद्धतीप्रमाणे कमरेचं मार्जिन झालं। आता इथे आपल्याला मुंढ्याचा आकार द्यायचा आहे। मुंढ्याचा आकार मी 1.5 इंचावरून दिलेला आहे बघा। आता इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण आकार काढत यायचं। वरून मी सुरुवात केलेली आहे। तो आकार आपल्या छातीचा चौथा भाग तिथेपर्यंत जोडला व्यवस्थित आणि तिथून खाली जे मार्जिन आहे आपण 1.5 इंचाचं ठेवलेलं आहे तिथे मी सरळ घेतलेलं नाही आहे बघा, तिथे मी खाली आकार वळवलेला आहे। आता आपण मुंढ्याचा आकार मोजून घेऊया। अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिनमध्ये जाणार वरच्या शोल्डर जोडण्यामध्ये आणि तिथून पुढे आपला जो मुंड्याचा आकार आहे तो व्यवस्थित परफेक्ट इथे आलेला आहे, कुठेही कमी जास्त नाही आहे। अशा पद्धतीप्रमाणे तुम्हीही तुमच्या मुंड्याचा आकार पहिल्यांदा टाकून घ्यायचा आणि त्या पद्धतीप्रमाणे चेक करायचा। व्यवस्थित असेल, थोडा जरी जास्त असेल तर तिथे तुम्ही, मी मुंडाखोली 5.5 घेतलेले आहे, तिथे तुम्ही 1 सूत किंवा 2 सूत जास्त जरी घेतलात तरीसुद्धा चालेल। आता डीप गळ्यानुसार आपण इथे 2.25 इंच, इथे बघा 2.25 इंच आपण गळा रुंदी घेतलेली आहे। गळ्याची उंची आपण 10.5 इंच घेतलेली आहे। अशा पद्धतीप्रमाणे आपण हा आकार देऊन घ्यायचा आहे। इथे आता थोडासा आतमध्ये वळवून बाहेर काढून हा आपण आता कॅनव्हास पेपरवरती आहे तसा आकार आपण हे बघा आता कॅनव्हास पेपरवरती मध्य सेंटरवरती घडी घातलेली आहे आणि जसा आकार आपण अस्तरच्या भागावरती काढलेला आहे, जो शेप दिलेला आहे तसा व्यवस्थित आकार आपण हा काढून घ्यायचा आहे। खूप सुंदर असा आपला ब्लाऊज तयार होणार आहे। त्या पद्धतीप्रमाणे गळ्याचा आकार फिनिशिंगच्या साहाय्याने तयार होणं अतिशय गरजेचं आहे मैत्रिणींनो।
तर अशा पद्धतीप्रमाणे आपण त्याच्यापुढे 1 इंच मार्जिन ठेवायचं आणि आकार व्यवस्थित कट करून टाकायचा। इथे बघा हा आकार तयार झालेला आहे आणि आता आपण 1 इंचावरून खालून आपण आकार व्यवस्थित कटिंग करून घेऊया। कटिंग करून झाल्यानंतर तो अस्तरच्या भागावरती इस्त्रीने एकदा प्रेस करून घेऊया। हे बघा अस्तरच्या भागावरती मी एकदा इस्त्रीने प्रेस करून घेतलं आणि आता इथे मी टाचण्या लावून घेतलेल्या आहेत। आता फक्त आपण गळ्याचा आकार व्यवस्थित शिलाई करून घेऊया। इथे बघा किती मार्जिन ठेवायचं हे पण आपल्याला लक्षात आलं पाहिजे। ज्यावेळी कॅनव्हास पेपरवरती आपण जसा आकार काढलेला आहे त्याच्या कडेने बरोबर शिलाई आपली गेली पाहिजे। कुठेही कमी जास्त करायचं नाही आहे, कुठेही मागे पुढे करायचं नाही, शिलाई एकदम परफेक्ट आली पाहिजे। त्याचवेळी गळ्याचा आकार हा पूर्णपणे व्यवस्थित तयार होणार आहे। सुंदर असा आपला आकार शिलाई करून झाली। त्याच्यानंतर अस्तर आणि कॅनव्हास पेपर आतमध्ये पलटी करून घेऊया। पलटी करून झाल्यानंतर इथे बघा आपण वरून एक दाबटीप देऊया। दाबटीप देताना काळजी घ्यायची, अस्तर हे बाहेर दिसता कामा नये। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे दाबटीप देऊन घ्यायची वरून। आता अस्तर आणि कॅनव्हास पेपर, सॉरी मैत्रिणींनो, अस्तर आणि मेन फॅब्रिकवरती दोन्हीवरती पूर्णपणे शिलाई करून घेऊया। जास्तीचा जो कपडा आहे मेन फॅब्रिकचा तो व्यवस्थित कट करूया, म्हणजे आपला ब्लाऊज आपल्याला इथे बघा पूर्णपणे गळ्याचा आकार तयार होऊन जाईल। हे बघा आता मध्य सेंटरवरून नेहमी मी तुम्हाला सांगते अशा पद्धतीप्रमाणे मध्य सेंटरवरून आपण आकार व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचा आणि एक्स्ट्राचे जे कापड आहे ते व्यवस्थित कट करायचं, म्हणजे कुठेही मागे पुढे हा भाग होत नाही। कमरेकडच्या साईडला किंवा शोल्डरमध्ये किंवा मुंडाखोलीमध्ये अशा पद्धतीप्रमाणे हा आपला भाग व्यवस्थित परफेक्ट तयार होतो। आता टक्स अर्धा अर्धा इंचाचे टक्स, टक्सची उंची 4.5 इंच। आता इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे दोन्हीकडे टक्स मी मारून घेतलेले आहेत। आता 1.5 इंचाची मी कंबरपट्टी काढलेली आहे। सरळ भागावरती कंबरपट्टी ठेवायची, एका साईडने मी फोल्ड करून घेतलेली आहे कंबरपट्टी आणि आता आतमध्ये दाबटीप द्यायची आणि कंबरपट्टीची साईडला फोल्ड करून घ्यायची शिलाई आणि पूर्णपणे इथे आपल्याला नंतर हात शिलाई घालावी लागते। अशा पद्धतीप्रमाणे सुंदर आपला हा ब्लाऊज तयार होतोय मैत्रिणींनो। ते बघा बॉटल ग्रीनची साडी आहे। साडी मी तुम्हाला दाखवू शकले नाही कारण अर्जंटमध्ये मला हा ब्लाऊज तयार करायचा होता त्या पद्धतीप्रमाणे। आता आपल्याला गोंढे तयार करायचे आहेत। गोंढ्यांसाठी बघा मी ते 3-3 इंचाचा चौकोनी तुकडा कट करणार आहे। 3-3 इंचाचा इथे बघा 3 बाय 3चा मी तुकडा घेतलेला आहे। अशा पद्धतीप्रमाणे घडी घातली त्रिकोणी आकारात आणि जिथे त्रिकोण वळतो तिथे मी हा शेप देऊन घेतलेला आहे, गोलाकार आकार देऊन घेतलेला। अशा पद्धतीप्रमाणे सगळे मला आकार कट करून घ्यायचे आहेत। आकार कट करून झाल्यानंतर अस्तर आणि मेन फॅब्रिक पूर्णपणे सगळं मी कट करून घेतलेलं आहे। बघा इथे व्यवस्थित बरेचसेच मला गोंढे तयार करायचे आहेत। आता इथे मी तुम्हाला 2 गोंढे दाखवतो। आपल्या मेन फॅब्रिकचा सरळ भाग आणि अस्तरवरती ठेवून कढेने पूर्णपणे आपण शिलाई करून घ्यायची आहे। आता आतमध्ये अस्तर पलटी करायचं आणि वरून एक दाबटीप देऊन घ्यायची। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे वरून एक दाबटीप देऊन घ्यायची। हे बघा दाबटीप देऊन झाल्यानंतर एक्स्ट्रा जे कापड होतं व्यवस्थित मी कट करून टाकलेलं आहे। आता इथे बघा एक नॉट घेतलेली आहे। नॉटची मी सांगते लेंथ तुम्हाला किती घेतलेली आहे ती, इथे मी 13 इंचाची घेतलेली आहे। अशा पद्धतीप्रमाणे 2 ठिकाणी, तर थोडं होतं ते बरोबर नव्हतं त्याच्यामुळे मी कट करून टाकलं। आता इथे बघा जो गोंढा घेतलेला आहे आपण मगाशी तयार केलेला आहे, तर नॉटच्या मध्य सेंटरवरती ठेवून घ्यायचा आणि त्रिकोणी शिलाई करून घ्यायची। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण शिलाई करून घ्यायची। एक्स्ट्रा होतं ते व्यवस्थित कट करून टाकायचं। आपल्याला भरपूर असे गोंढे तयार करायचे इथे। आता हा एक गोंडा झाला, त्याच्यानंतर हा दुसरा गोंडा आहे बघा। दुसरा गोंडा लावताना किती मार्जिन ठेवायचं, फक्त अर्धा इंचाचं मार्जिन ठेवायचं, कारण की तो गोंडा आपला त्या गोंड्यावरती फक्त पलटी होणार, त्या पद्धतीप्रमाणे मार्जिन आपण व्यवस्थित अर्धा इंचाचं पकडायचं आहे। तिथून आपण तिरकेस शिलाई करून घ्यायची आणि परत तो गोंडा त्याच्यावरती अशा पद्धतीप्रमाणे आला पाहिजे। आता सेम त्याच पद्धतीप्रमाणे दुसऱ्या नॉटवरती सुद्धा आपण सेम त्याच पद्धतीप्रमाणे जी मगाशी आपण गोंढ्यांना सेम करून घेतलो त्या पद्धतीप्रमाणे ह्या साईडला सुद्धा सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण करून घेणार आहोत। फक्त गोंढ्यांच्या मधलं मार्जिन किंवा गोंढ्यांचं जे काम आहे ते व्यवस्थित आपलं आलं पाहिजे, ते उठून दिसले पाहिजेत गोंडे, एवढंच मात्र करायचं आहे। हे बघा दुसरा गोंढा लावताना नेहमी लक्षात ठेवा, फक्त अर्धा इंचाचा मार्जिन पकडून टोकापासून शिलाई ही व्यवस्थित करा, म्हणजे तो गोंडा त्या गोंड्यावरती व्यवस्थित येईल। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे धागे दोरे राहिले असतील किंवा थोडेसे तुकडे वरती दिसत असतील तर व्यवस्थित कट करा। अशा पद्धतीप्रमाणे मी हे दुसरे पण व्यवस्थित कट करून घेतले आणि खाली किती सुंदर आपले झुपकेदार गोंडे तयार झाले बघा।
आता आपल्याला नॉट घ्यायचे, नॉट जेवढी आपल्याला पकडायची आहे, जेवढा आपल्याला नॉटची लेंथ हवी असेल त्या पद्धतीप्रमाणे आपण किती आपल्याला हाईट हवी त्या पद्धतीप्रमाणे आपण घ्यायची। एक जो गोंढा आपण मगाशी तयार केला होता 2 नॉटचा, तो व्यवस्थित जोडून घ्यायचा। इथे बघा दोन्ही नॉटवरती मी जोडून घेतलेले आहे। त्याच्यानंतर आता इथे काय करायचं, जो मोठा गोंडा लावायचा आपल्याला, गोंढा कसा लावायचा, तर जो मगाशी आपण 3 बाय 3चा घेतला होता हा मी 3.5 बायचा घेतलेला आहे। बघा 3 बाय 3चा हा चौकोनी तुकडा, तर हा 3.5 बायचा तुकडा मी घेतला आहे, कारण की हा थोडासा मोठा घेतलेला आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे जिथे आपली शिलाई झाली तिथे आपले हे गोंडे जोडून झालेले। अशा पद्धतीप्रमाणे आपण हे गोंडे सगळे तयार करून घेतलेले आहे। नॉट पण आपली तयार झालेली आहे। आता इथे बघा गळ्याच्या भोवती मला ही अशा पद्धतीप्रमाणे एक लेस आणलेली आहे मी, त्याच्या पुढे मोती आहेत, पण इथे बघा इथे तुम्ही हाताने सुद्धा कारण मला हे हातानेच लावायला लागणार आहे, फक्त सिंगल आपला दाब द्यावा म्हणून मी पुढच्या साईडला ते पण मी एकदम शिस्तीत पद्धतीप्रमाणे जोडायला लागले बघा, कारण की त्याच्यावरती बरेचसेच मोती आहेत, मोती असल्यामुळे ते मला जोडता येईना, तर त्यावेळेला तुम्ही सिंगल खूट वापरा। माझा सिंगल खूट त्यावेळेला बसेना, त्याच्यामुळे मी थोडी थोडी नॉर्मल थोड्या थोड्या हळू पद्धतीप्रमाणे मी ही शिलाई केलेली आहे त्याच्यावरती। तर मैत्रिणींनो अशा पद्धतीप्रमाणे खूप सावकाश शिलाई करा, म्हणजे तुम्हाला त्यावेळेला बरं पडेल, नाहीतर थोडं जरी तुम्ही जास्त स्पीडने वगैरे करावं तर ते मोती तुटतील तुमचे, कारण की त्या साईडला माझे बरेचसेच मोती आहेत, हेवी हेवी लेस आहे त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही, आणि त्याच्या दुसऱ्या साईडला मला पूर्णपणे ही हातशिलाई घालावी लागणार आहे आणि त्याच्या पुढे मला स्टोन लावायचे आहेत। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे ही माझी जोडून झालेली आहे। तर लेस पूर्णपणे आता त्याच्या पुढे मी ही बघा तिथे मी हातशिलाई घालणार आहे। आता हे गोंडेसुद्धा आपले अशा पद्धतीप्रमाणे मी सगळे जोडून घेतलेले आहेत। हे बघा हे गोंढे मी जोडून घेतले, त्याच्यापुढे जे पॅच आहेत ते सगळे मी जोडून घेतले. पूर्ण ब्लाऊज मग हा अशा पद्धतीप्रमाणे तयार झाला आहे. ह्याची शिलाई मी 650 रुपये घेतलेली आहे, कारण की ह्याच्या बाहीची पण डिझाईन मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पफची बाही आहे, खूप सुंदर अशी बाही आहे आणि खूप सुंदर असं काम झालेलं आहे. याचे स्टोनसुद्धा खूप छान असे दिसत आहेत बघा, किती वर्क हेवी असूनसुद्धा खूप सुंदर असा हा कस्टमरला झालेला आहे ब्लाऊज. तुम्हाला हा माझा साखरपुड्याचा ब्लाऊज कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आता लग्न सर आहे त्या पद्धतीप्रमाणे तुम्हीसुद्धा बघा बाहीवरती सुद्धा अशा पद्धतीप्रमाणे बाही मी तयार केलेली आहे, पॅच जोडलेले आहेत. तर मैत्रिणी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ येऊन जातील.